प्रणाम, आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पहा, आज आहे विजया एकादशी. आज आपण विजया एकादशी निमित्त विशेष माहिती आणि आध्यात्मिक माहिती घेणार आहोत. तसेच विजया एकादशीचे कहाणी श्रवण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच सर्व रेकीचे गुरु आणि माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, आज म्हणजे माघ वद्य दिवशी जी एकादशी येते तिला विजया एकादशी म्हटले जाते. याविषयी पुराणामध्ये असे सांगण्यात येते की युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, प्रभू, माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीचे नाव काय आहे? तिच्या व्रताचा महिमा काय आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ज्याला एखाद्या कामामध्ये, मोठ्या कार्यामध्ये विजयी व्हायचे असेल त्याला त्या एकादशीचे व्रत सफलता मिळवून देते. म्हणून हिचे नाव विजया एकादशी आहे. एकदा देवर्षी नारदजींनी हाच प्रश्न श्री ब्रह्मदेवांना केला होता. श्री ब्रह्मदेव म्हणाले, नारद, जो विजया एकादशीचे व्रत करेल त्याची दीनता, हीनता आणि कार्यातील अडचणी, संकटे वगैरे सर्व संकटे दूर करण्याचे मनोबळ, बुद्धिबळ वाढेल आणि त्याची प्रकृती सुद्धा त्याला मदत करेल. पूर्वकाळातील गोष्ट आहे. श्रीरामांना जेव्हा कळले की रावण सीतेचे अपहरण करून तिला घेऊन गेला आहे आणि समुद्राच्या पलीकडे गेला आहे, तेव्हा लंकेवर आक्रमण करण्यासाठी ते समुद्रकिनारी पोचले. विचार केला की इतका विशाल उदती ओलांडून जाणे, वानरांच्या सेनेचे तेथील मोठमोठ्या विकराल राक्षसांशी लढणे, मी कशा प्रकारे त्याच्यावर विजय मिळवेल.
विचार करता करता श्रीरामांनी लक्ष्मणाला विचारले, बंधू, आपण लंकेत पोहोचण्यासाठी काय केले पाहिजे? इतका मोठा समुद्र, त्याच्यात मोठमोठे भयंकर जलजंतू जीव आहेत, त्याला सहजगता पार करण्याचा कोणताही उपाय मला दिसून येत नाही. बुद्धिमान मनुष्य कोणतेही काम करतो तेव्हा अगोदर विचार करतो आणि त्याची योजना बनवितो. योजनेविना कोणतेही मोठे काम योग्य प्रकारे होत नाही. पहा, साधे आपल्या घरामध्ये एखादे लग्न कार्य असेल तरी ते लग्न कार्य जुळून आणण्यापासून तर त्यातले प्रत्येक विधी योग्यरित्या पार पडण्यापर्यंत आपण त्याची योजना करतो. घरातली वास्तुशांती असो अथवा घर बांधणे असो, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीत आपण योजना करतो. मग हे श्रीरामांना आपल्या पत्नीला माते सीतेला सामत साता समुद्राकडून आणायचे होते. अशा वेळेस त्यांना योजना करणे महत्त्वाचे होते. त्यामुळे श्रीरामांनी लक्ष्मणाला म्हणाले, प्रभू, तुम्ही तर आदिनारायण आहात. लक्ष्मण आपल्या बंधू श्रीरामांना म्हणतात, प्रभू, तुम्ही तर आदिनारायण आहात, तुमच्यापासून काय लपले आहे? येथून अर्धा योजन अर्थात चार मैल यो अंतरावरील दीपात म्हणजेच बेटावर बकदाल्भ्य मुनी राहतात. ते त्रिकाळ ज्ञानी आहेत, उच्च कोटीचे महापुरुष आहेत. तुम्ही त्यांच्याशी विचार विमर्श करण्याची कृपा करा. श्रीरामचंद्र आणि लक्ष्मण बगदाल्भ्य मुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांना नमस्कार केला. मुनी खूप प्रसन्न झाले आणि श्रीरामांना येण्याचे कारण विचारले. श्रीराम म्हणाले, प्रभू, आम्हाला रावणावर विजय मिळवण्याचा आणि समुद्र पार करण्याचा उपाय सांगा. मुनी म्हणाले, रामचंद्र कसाही मनुष्य असो, माघ मासाच्या कृष्ण पक्षाच्या विजया एकादशीचे व्रत केले आणि जे काही त्याचे प्रयोजन असेल त्याचे आयोजन केले तर त्याचा विजय होईल. आता या व्रताचा फलदायक विधी ऐका. म्हणजे श्रीरामांनी मुनींकडून म्हणजे बगदाल्भ्य मुनींकडून आजच्या या विजया एकादशीचा विधी आणि महात्म्य समजून घेतला. तीच ही कथा का. दशमीला कमी खावे, म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीला कमी खावे की मला अमुक कार्यात विजय पाहिजे. आणि रात्री झोपताना भगवंताला प्रार्थना करावी.
की मला अमुक कार्यात विजय पाहिजे, यासाठी मी तुमच्या ध्यानात शांतात्मा होत आहे, म्हणजे ध्यानात मग्न होत आहे. रोज ध्यानाद्वारे आत्मा परमात्म्याशी संबंध जोडल्याने अर्थात परमात्म्यासोबत आपले स्वतः सिद्ध एकत्व करावे असे स्मरण करून शांत झाल्याने शक्तीचा संचय होतो. म्हणजे त्याला गाढ ध्यान करणे असे म्हणतात. मग त्या भगवत शांतीत दुसऱ्या दिवशी एकादशी व्रत करण्याचा संकल्प करून झोपी जावे. एकादशीला पहाटे उठल्यानंतर थोडा वेळ शांत व्हावे. श्वास आत गेला की ओम किंवा शांती, बाहेर आला की गणती करावी. चोपन्न किंवा एकशे आठ पर्यंतच्या गणतीनंतर संकल्प करावा की म्हणजे श्वास घेताना ओम आणि सोडताना शांती अशा प्रकारे एकशे आठ वेळा श्वास घेऊन सोडायचा आणि त्यानंतर संकल्प करावा की आज मी एकादशीचे व्रत करेन. मग स्नानादितातून निवृत्त होऊन मग स्नानादितातून निवृत्त होऊन जर धनवान असाल तर सोने, चांदी अथवा तांब्याच्या कलशात नाहीतर मातीच्या गाडग्यात पाणी भरून पूजेच्या स्थानी ईशान्य कोणात स्थापना करावी. गंध, धूप, दिवा, नैवेद्य, हार, फळे, सुपारी, श्रीफळ म्हणजेच नारळ यांनी इत्यादींनी भगवान नारायणांची पूजा करावी. संपूर्ण दिवस भगवंताची कथा वार्ता करीत स्मरण करीत करीत व्यतीत करावा. म्हणजे संपूर्ण दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. रात्री धूपदीपाने भगवंताची आरती करावी. कमी बोलावे, क्रोध करू नये, ब्रह्मचार्याचे पालन करावे. उपवास व रात्री जागरण. रात्री जागरणचा अर्थ रात्री बारा वाजेपर्यंत करावे. खूप भूक लागली तर थोडे किशमिश किंवा द्राक्ष किंवा बाजारामध्ये जे फळ मिळतात ती फळे खाऊ शकता किंवा सरबत वगैरे सेवन करू शकता. वगैरेच्या सेवनाने तुम्ही एकादशी व्रत करू शकता. दुसऱ्या दिवशी कलशाची विधिवत पूजा करावी. वेदवत्ता ब्राह्मणाला अथवा पवित्र आत्मा संताला त्या कलशासोबत खूप दान करावे आणि भोजन करून संतुष्ट करावे. दुसऱ्या दिवशी तो कलश एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावा. आता बघा, अशा ठिकाणी ब्राह्मण मिळणे कठीण असतं. त्यावेळेस आपण आपले ठिकाणी जे मंदिर स्थित आहे त्या मंदिरामध्ये जे पुजारी ब्राह्मण असतात त्यांना आपण हा कलश दान देऊ शकतो आणि आपल्या इच्छेने त्यांना अन्नदान देखील करू शकतो. तुम्हाला अन्नदान नसेल तर दुसऱ्या इतर वस्तूंचेही तुम्ही दान देऊ शकता. आता तुम्ही कलश धारण करा, सोन्याचे दान करा असं नाही, पण कमीत कमी आपली चिंता, आपला अहम दान करून ध्यान करा. दान कशाचं करतायला महत्त्व नाही, दान हे आपल्यातील अहंकार, रज, तमगुणांचं करायचे आहे. त्याबद्दल या गुणांना नष्ट करायचं आहे. ही ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा हे एकादशीच्या महात्म्यावर सर्वांनी धारण करायची आहे. आपला भजन, ध्यान साधना आणि एकादशीचे व्रत अशा प्रकारे करावे. ब्रह्मदेव म्हणतात की नारद, हे ऐकून श्रीरामांनी मुनींच्या कथानुसार विजया एकादशीचे व्रत केले. त्याच्याने त्यांनी सहजगत्या सैन्यासह समुद्र पार केला आणि विजया एकादशीचे व्रत झाले. त्यांनी युद्धात रावणाचा वध केला, लंकेवर विजय प्राप्त केला, सीतेला मिळवले. वत्सा, अशा प्रकारे एकादशीचे व्रत, भगवत ध्यान व जप केल्याने मनुष्य प्रत्येक क्षेत्रात सफल होतो आणि त्याचे परलोकही अक्षय राहते. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, ही कथा लक्षपूर्वक ऐकल्याने, वाचल्याने वाजपेय यज्ञ करण्याचे फल प्राप्त होते. आणि या दिवशी अनेक प्रकारचे आपण विधी करू शकतो, जसे श्री विष्णू शतनाम स्तोत्र हे बारा श्लोकांचे एक छोटेसे स्तोत्र आहे, त्याचेही तुम्ही वाचन करू शकता. आणि आपल्या पद्धतीने अन्नदान, वस्त्रदान किंवा जे दान देणे शक्य आहे ते करू शकता. परंतु दान हे गरजवंताला करायचे. हल्ली दान देण्याची पद्धत ही नात्या गोत्यात आहे, त्याला दान म्हणत नाही. नात्यामध्ये जे देतो ते दान होत नाही. पुराणानुसार नात्यामध्ये देतो त्याला भेटवस्तू म्हणतात, ते दानामध्ये धरले जात आहे. दान हे तिराहित व्यक्तीला, गरीब माणसाला केले जाते. त्यामुळे दानाचे महत्त्वही जाणून घ्या. नक्कीच सर्वांनी ही आजची कथा ऐका.
आणि वाजपेयी यज्ञाचे फल प्राप्त करा. नक्कीच तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. खूप सुंदर अनुभूती येते आणि तुमचा जो संकल्प आहे तो या वैश्विक शक्तीच्या ऊर्जेने सफल होत आहे. आणि सर्वांचा हा स्वतःविषयीचा असणारा संकल्प वैश्विक ऊर्जेद्वारे सफल संपूर्ण व्हावं म्हणून मी वैश्विक ऊर्जेला प्रार्थना करते. सर्व साक्षी वैश्विक शक्ती सर्वांचे अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती, ज्ञानशक्तीद्वारे कल्याण करीत आहे. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एकादशीच्या ध्यान साधने. तोपर्यंत जय सद्गुरू.